हॅलो, नमस्कार, श्री Swami Samarth. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. यंदा रक्षाबंधन अठरा की एकोणीस ऑगस्टला, नक्की तारीख काय, राखी बांधण्यासाठी मुहूर्त कोणता, जाणून घेऊया चला. रक्षाबंधन हा सण हिंदू धर्मात विशेष मानला जातो. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला मोठ्या थाटात हा सण साजरा केला जातो. त्यानिमित्ताने बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते, त्याला ओवाळते आणि गोड मिठाई भरवते, त्याच्या दीर्घ आयुष्य आणि सुखासाठी प्रार्थना करते. यावेळी बहिणीला भेटवस्तू देत भाऊ तिच्या रक्षणाची हमी देतो. पारंपरिक रीतीनुसार भावाने बहिणीचे रक्षण करावे यासाठी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते. पण काळानुसार आता सणाच्या संकल्पनाही बदलल्या. आता बहिणीही भावाच्या कठीण काळात त्याची साथ देतात, त्याच्या पाठीशी उभे राहतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार भावा-बहिणीतील पवित्र नाते जपणारा रक्षाबंधन हा सण श्रावण शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र यंदा रक्षाबंधन अठरा तारखेला की एकोणीस ऑगस्टला याबद्दल लोकांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे रक्षाबंधनची यंदाची नेमकी तारीख काय आहे, या दिवशी भावाला राखी बांधण्याचा शुभमुहूर्त कोणता आणि भद्रकाल नेमका किती तास असेल याबद्दल जाणून घेऊया. पंचांगानुसार पौर्णिमा एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांपासून सुरू होईल, जी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे यंदा रक्षाबंधन एकोणीस ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. राखी बांधण्याचा शुभमुहूर्त. रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभमुहूर्त दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री नऊ वाजून आठ मिनिटांनी संपेल. त्याशिवाय प्रदोष काळात म्हणजेच संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न ते रात्री नऊ वाजून दहा या वेळेत राखी बांधणे शुभ राहील. आता आपण भद्रकाळ किती तास असेल हे जाणून घेऊया. पंचांगानुसार रक्षाबंधनात राखी बांधण्यापूर्वी भद्रकाळ पाळला जातो, कारण तो अशुभ मानला जातो. त्यामुळे या अशुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधली जात नाही. पंचांगानुसार रक्षाबंधनच्या दिवशी पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी भद्रकाळ सुरू होईल आणि तो दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत राहील. तर तुमच्यापैकी काही जणांना असाही प्रश्न पडला असेल की भद्रकाळात राखी का बांधू नये? पौराणिक कथेनुसार भद्रकाळात लंकेचा राजा रावण त्याच्या बहिणीने राखी बांधली होती आणि त्याच वर्षी भगवान श्रीरामाच्या हातून रावणाचा वध झाला होता. त्यामुळे भद्रकाळात राखी बांधली जात नाही. यंदा तुम्हीही तुमच्या सर्व भावंडांसह रक्षाबंधनचा सण मोठ्या उत्साहात साजरा करा.
तुमच्या बहीण भावातील नाते प्रेम कायम टिकून राहावे यासाठी रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना आजपासूनच खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला हा आजचा video कसा वाटला? जर तुम्हाला video आवडला असेल तर video ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन video मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.